सर्वजण फ्रेश झालेलो आहोत आंघोळ करून. आता हे बघा, हे इथून आपल्या रूमहून असा व्ह्यू दिसतो. तर आपण आता जाऊया बाहेर. चेस्ट नंबर पण आताच आणायचे आहेत वाटतं. रेल्वे स्टेशनला एक मित्र घेऊन येणार आहे चेस्ट नंबर. तर आम्ही आलो आहोत रूमच्या बाहेर. आता मार्केटला जात आहोत, कोळीवाड्याच्या मार्केट बघूया.
दोन चड्या टाकल्या एवढीशा बॅग मध्ये निघाले होय. हा?
तर आपण आता जेवण करण्यासाठी आलो आहोत. आपण मागलेली आहे चिकन थाळी, शिवराजनं मागलेली आहे अंडा थाळी आणि ते तिघंजणं व्हेज थाळी खात आहेत. तर जेवण करूया, त्यानंतर मग आपल्याला समोर कुठं जायचं आहे काय नाही ते. तर आपण आता जाऊन आलेलो आहोत बाहेर. काय बाहेर कशासाठी गेलो तर आपण हे चेस्ट नंबर हे बघा, आपला चेस्ट नंबर आहे 358. इथं नाव पण आहे आपलं आणि एक इव्हेंट आहे. हे बघा, हे शॉर्टपुट. तर झोपूया, खूप उशीर झाला आहे आणि सकाळी आपल्याला लवकरच जायचं आहे. 6 वाजता रिपोर्टिंग टाईम आहे तिथं, तर 6ला तिथं राहावं लागलं आपल्याला. तर भेटूया सकाळी. Good night. Hey good morning guys, welcome back to my channel. तर मॉर्निंगचे 6 वाजलेले आहेत आणि आपण सगळ्यात अगोदर रेडी झालेलो आहोत आणि आता हळूहळू सर्वजण रेडी होत आहेत. हे बघा.
हो आप्पा,
तर आपल्याला रिपोर्टिंग किती वाजता करायचं आहे? रिपोर्टिंग 7च्या अगोदर आपल्याला करायचं आहे म्हणजे तिथं.
आपल्या इव्हेंटच्या अगोदर, इव्हेंटच्या 2.5 तास अगोदर.
तर इथून 6 किलोमीटर अंतरावर आहे त्या जिओ इन्स्टिट्यूट ग्राउंड.
आणि जाण्याची सोय पाटलाने केली.
हे बघा, गोल्ड मेडलिस्ट शिवा the boss इकडे बघा. रूम चेकआउट करण्यासाठी खाली आलेलो आहोत रिसेप्शनला.
हाँ हाँ,
काय म्हणा?
चेकआउट नहीं हुआ क्या म्हणाला? चेकआउट कब है म्हणाला, 2 दिन म्हणलो.
हां, अच्छा. मग रात्री थोडं पाणी पडलेलं आहे इथं आणि थंडी पण थोडी आहे इथं आताच. आणि आपण थंड्या पाण्याने आंघोळ करतो, त्याच्याने थोडं वाटत असेल. तर आता ऑटो पाहण्यासाठी चाललो आहोत, कारण इथून 6 किलोमीटर अंतरावर आहे आपलं ग्राउंड. बघूया ऑटोमध्ये ऑटो भेटते का. तर आपण ग्राउंडवर आलेलो आहोत. जिओ इन्स्टिट्यूट फॉर लाईफ, अंबानीचा आहे, अंबानीचा आहे. तर जाऊया मधात. रिपोर्टिंग टायमाच्या अगोदर चाललो आहोत. रिपोर्टिंग टाईम 7चा होता आणि आपण 6:40ला गेटमध्ये आलेलो आहोत. हे पहा, हे आहे ग्राउंड.
आणि तर आज आपले शॉर्टपुटच्या म्हणजे गोळाफेकच्या क्वालिफाय मॅचेस आहेत, माझ्या आणि साईच्या दोघांच्या क्वालिफाय मॅच आहेत. जर आज आम्ही क्वालिफाय झालो शॉर्टपुटमध्ये, आता क्वालिफायला किती गोळा आहे काही नाही काही माहीत नाही अजून, तर हळूहळू हळूहळू कळालंच आपल्याला. आणि जर क्वालिफाय झालो तर उद्या आमचं फायनल मॅचेस आहे आणि क्वालिफाय झालं तर आम्हाला आज इथं स्टे करावं लागणार आहे. तर बघूया आज क्वालिफायला किती गोळा फेकावा लागेल काही नाही. आणि शिवाचा आहे आज थाली फेक आणि दुसरा कोणता इव्हेंट आहे तो? एकच हां, हॅमर थ्रो आहे. तर त्याचा आज फायनल आहे, त्याचा आजच समजून जाईल मेडल बसलं की नाही शिवाचं. आणि आमचं आज क्वालिफाय झालं तर उद्या फायनल आहे. चला तर मग थोडं बघूया फिरून कसं आहे काय नाही येतं.
And all the volunteers.
Hammer throw रिपोर्टिंगला बोललेले आहेत आणि शिवा तयार होत आहे, चेस्ट नंबर लावत आहे. चेस्ट नंबर काय आहे आता?
348.
348, 348. आणि सोबत आपला एक आहे आप्पा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर ह्याचा आता इव्हेंट लगेच चालू होईल.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे आणि आप्पाचा शनिवारचा उपवास आहे.
<laughs> आणि ह्याचा लगेच इव्हेंट चालू होईल एक 15 ते 20 मिनिटात. आपले नांदेड हात वर याच्यात.
नाही कोणी.
हां, बघा आमचे शिवा हॅमर कोच, हॅमरचे कोच आहे ते.
हॅमरचे.
रिपोर्ट तुम्ही कॉलरूमला सर्वांनी
शिवा.
शिवा.
त्याच्यानंतर तुमचं जे टायमिंग असेल त्याच्याप्रमाणे आपापल्या फील्डवर
हॅमर थ्रोला जात आहेत लाईन अप करून.
डायरेक्ट रिपोर्ट करायचं आहे.
100 मीटर डिकॅथलॉन.
कसलं ओढायला बघा ताकद लावून.
त्यासाठी सँडविच घेतलेलं आहे आणि इथं बनानास बघा, केळी 15 रुपयाला एक केळी आहे, खूप महाग आहे. आणि ॲपल 30 रुपयाला एक. तर आमचं जे क्वालिफाय मॅचेस होत्या ते टाईम टेबल चेंज केलेलं आहे आणि आता डायरेक्ट आम्हाला उद्याला फायनलसाठीच बोललेलं आहे, कारण ते टाईम टेबलमध्ये चेंज केलं. अगोदर क्वालिफाय मॅच होत्या म्हणून, आणि आता क्वालिफाय मॅच कॅन्सल, डायरेक्ट फायनलसाठी बोलवलं आहे आपल्याला शॉर्टपुटला, गोळाफेकला. तर आता आजचा दिवस तर रिकामाच गेला आपला. तर आज काय फिरण्यासाठी जाऊया बाहेर. तर सगळ्यात पहिलं अगोदर आधी जेवण करून घेऊया, खूप वेळ झाला आहे, जेवण पण केलं नाही. जेवण करूया, त्यानंतर मग रूमला जाऊन फ्रेश होऊन फिरण्यासाठी जाऊया कुठेतरी. व्हेज थाळी आलेली आहेत आणि आपली नॉनव्हेज थाळी अजून आलेली नाही. मला तर आज मला लई भूक लागलेली.
शिवा, कसं आहे जेवण इथलं? कसं आहे, बरं वाटायला जेवण? तर आपली चिकन थाळी आल्यानंतर आपण जेवण करूया. खूप भूक लागलेली आहे आणि आज परेशानी पण झाली आहे, कारण की इथं आपला इव्हेंटच नव्हता. आपला इव्हेंट आहे उद्या फायनल डायरेक्ट. तर जेवण करूया. किती वेळ लागते का अजून आपल्याला? तर आपली चिकन थाळी आलेली आहे. ह्याचं जवळपास जेवणच संपत आलं आहे आणि आपली आत्ताच चिकन थाळी आलेली आहे. तर जेवण करूया आणि भेटूया हॉटेलमध्ये आपल्या रूमला. हे जे आता कोणती लोकल आहे ना, लोकल, हा हे जे लोकल गाडी गेलेली आहे त्या लोकलला जायचं होतं आपल्याला. तर ते हां, तर
आमच्या पुढचं काय जेवण सर ना, धपा धपा किती बी चपात्या वड्या झाल्या, एवढी चपाती 10 रुपये दिली.
आम्हाला
काय फुकट झाला असतं, 15 ते 20 चपाती एक एक पर्सन खाल्या. 500 रुपये बिल झाले.
त्याच्यामुळे आम्हाला लोकलला जायला लेट झालं आणि लोकल गेली. आता तुम्ही बघितलं ना की लोकल होती. तर आता आम्ही चाललो रिक्षानं सेक्टर 20मध्ये कोळीवाडा. तर चला जाऊया रिक्षानं आणि रूम करूया तिथं जाऊन. तर आपण आपल्या रूमवर आलेलो आहोत. आता रेस्ट करूया, रेस्ट 2-3 तास करूया, त्यानंतर मग बाहेर कुठं फिरायला जाऊया. झोप झालेली आहे आपली, 2-2.5 तास, 2.5 तास झोपलो आहे आपण. आणि आता आपण जात आहोत बेलापूर किल्ला पाहण्यासाठी. हे बघा, मॅपवर बघितलं आहे, इथून जस्ट 1 किलोमीटर अंतरावर आहे. तर आंघोळ करून तयार झालेलो आहोत आणि आम्ही दोघं तिघं जण जाणार आहोत आज किल्ला पाहण्यासाठी. ते दोघं जण तयार झालेले आहेत. आणि आपल्यावर ब्लॅक शर्ट कसं दिसत आहे बघा, आणि याचं व्हाईट सेमच आहे, कलर फक्त चेंज आहे. कोणावर भारी दिसते काय नाही कमेंटमध्ये सांगा. आणि हे पण काय नाव आहे भाऊचा? पवन भाऊ. धर्मा, हा 400 metre king.
400 मीटरचा किंग आहे भाऊ.
King of 400 metre Nanded district Pawan.
तर आता मग निघूया. तर इथून 500 मीटरवर आहे किल्ला. जे आम्ही गुगल मॅपवर भरोसा करून जाऊ लागलो, तर गुगल मॅपनं आम्हाला रस्ता चुकीचा दाखवला आणि आता एक अंकलनं सांगितलं की या मार्ग जा म्हणून. तर आलो इकडं आणि हेच आहे, हे टोटल जे आहे ते किल्लाच आहे म्हणा तो. किल्ल्यासारखं तर काही दिसत नाही. चला इकडून समोर आहे वाटतं रोड, चला जाऊया. गुगल मॅपच्या भरोश्यावर राहू नका, कोणाला तरी त्या एक्झॅक्ट पॉईंटवर जाऊन विचारपूस केल्याशिवाय जाऊ नका, कारण की गुगल मॅप रोड कुठे पण नेतो. भयंकर रस्ता आहे बघा, अक्कन जंगलाचा रोड आहे.
आणि आता आपल्याला इथलं काहीच माहीत नाही कसं आहे काही नाही इथं. हे बघा, पूर्ण जंगल आहे आणि इथून अजून इथं समोर कोणतं तरी मंदिर आहे आणि त्या साईडला, ह्या साईडला किल्ला आहे आणि इकडे जाण्याचा तर पायी मार्ग तर काही दिसत नाही. तर जर आपल्याला रोड रोड असेल तरच जाऊया, नाहीतर नवीन ठिकाणी असं नाही जात. कोणता असेल
जाऊया म्हणजे चला आपण इकडे माहिती आहे की पण ते डायरेक्ट माळात, म्हणजे रस्त्यानं डायरेक्ट माळात दाखवले. मग तिथून असं असं झालं होतं आपल्याला काय समोर दिसायला ते बघा चला एक.
तर बघूया, जर नाही भेटत तर वापस जाऊया, कारण तेवढी रिस्क घ्यायचं नाही आपल्याला, कारण की नवीन इलाका आहे आपला आणि टोटल जंगल आहे. आणि हा बघा, इथं पाटी तर दाखवत आहे बेलापूर किल्ला आणि इकडे जायचं म्हणते. तर बघा, असा रोड आहे आणि पूर्ण जंगल आहे.
गड किल्ले महाराष्ट्राची.
काही अडचण नाही, जाऊया याच रोडने. आम्ही तिघं जण आहोत सोबत, तेवढं काही भिण्याचं कारण नाही. पण नवीन जागे कसं काही माहिती राही ना, हां, कोण कसं आहे काही नाही, त्यामुळे सोबत कोणीतरी पाहिजे. आणि आपल्यासोबत आहेत दोन बिल्डर आहेत, हे तर बिल्डरच आहे एक. चला मग जाऊया. हा बघा, असा रोड आहे, परत एक बार दाखवतो. आणि हे टोटल जंगल आहे एकदम.
कहाँ से स्टार्ट करना, कहाँ से जाना है वो तो मालूम नहीं.
बुरुज.
मगर ये स्टार्टिंग में भी
हर हर महादेव. बघा, वरी आलो आहे आपण, वापस रूमवर आलो आहोत. आणि हा ब्लॉग, हा बघा, हा ब्लॉग इथं समाप्त करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.